आयुष्यात खूप जास्त पैसा आला म्हणजे सगळं चांगलं होईल असं नसतं खूप जास्त पैसे असणाऱ्या यशस्वी लोकांच्या घरात देखील खूप गंभीर समस्या असतात ज्यामुळे ती देखील अगदी टोकाचं पाऊल उचलतात आपला विश्वासही बसत नाही की इतकी श्रीमंत लोक तणावाखाली येऊन असं काही करू शकतात आजची घटना ही अशाच विषयावर आहे जिथे यशाच्या शिखरावर पोहचलेल्या एका व्यक्तीच्या आयुष्यात असं काहीतरी ज्याने देशभराला धक्का बसतो ही घटना बस आहे निखिल आणि अंकिताची डॉक्टर निखिल शेंडकर आणि डॉक्टर अंकिता शेंडकर या दोघांची ओळख फक्त एक डॉक्टर म्हणून नव्हती तर एक सुखी प्रेमळ आणि भविष्याकडे आशेनं पाहणारं दाम्पत्य होतं दोघही वैद्यकीय क्षेत्रात उच्च शिक्षण घेतलेले मेहनती आणि समाजात प्रतिष्ठा मिळवलेले होते पुण्यातील नामांकित मेडिकल कॉलेजमधून त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं होतं निखिल अमूलचा सोलापूरचा शिस्तप्रिय हुशार आणि आपल्या कामावर नितांत प्रेम करणारा तो नेहमीच इतर डॉक्टरांपेक्षा वेगळा होता त्याच्या पेशंटसोबत वागणं त्याची काळजी घेण्याची पद्धत खूप वेगळी होती आणि खास होती एका नामांकित खाजगी हॉस्पिटलमध्ये तो कार्यरत होता त्याचा स्वभाव जरी शांत असला तरी कामाच्या प्रचंड तणावाखाली तो राहत असे तर अंकिता ही पुण्यातीलच तीही थी हुशार आणि आपल्या प्रोफेशनल सामाजिक कार्यात रस होता तिची स्वप्न होती की ग्रामीण भागातील लोकांसाठी मोफत आरोग्य सेवा सुरू करावी एक उत्तम डॉक्टर म्हणून तीही नाव येत होती पण व्यक्तिगत आयुष्यात मात्र तिला सतत निखिलच्या वेळीची कमी भासायची निखिल आणि अंकिताची ओळख कॉलेजच्या दिवसामध्ये झाली सुरुवातीला ते फक्त चांगले मित्र होते पण हळूहळू ही मैत्री प्रेमात बदलली वैद्यकीय शिक्षण घेताना दोघांना एकमेकांनी खूप आधार दिला रात्री उशिरापर्यंत अभ्यास करणं एकमेकांच्या नोट्स शेअर करणं एकत्र वेळ घालवणं या सगळ्यात त्यांचं नातं अजून घट्ट झालं क्लिनिकल प्रॅक्टिसच्या वेळी दोघांना अजूनही जवळचं नातं तयार झालं निखिलचा शांत स्वभाव आणि अंकिताची बोलकी आणि उत्साही वृत्ती यामुळे ते एकमेकांना पूरक होते त्यांच्या प्रेमाची सुरुवात अगदी सुंदर झाली होती शेवटी त्यांचं लग्न करण्याचा निर्णय घेतला आणि कुटुंबानेही तो स्वीकारला लग्नानंतर त्यांनी वानवाडीतील आझाद नगर मध्ये एक सुंदर फ्लॅट घेतला नवीन नवीन संसार स्वप्न आणि भविष्य यासाठी दोघे काही महिने अगदी आनंदात गेले पण हळूहळू त्यांचं वेळापत्रक खूप व्यस्त होऊ लागलं निखिल अनेकदा रात्री उशिरा घरी यायचा तर कधी कधी थेट रात्रभर हॉस्पिटल मध्येच राहायचा अंकिता तिच्या कामामध्ये वेगळं होती पण निखिल कडून जरा जास्तच वेळ आणि सहवास हवा होता लग्नानंतर काही दिवस सगळं सुरळीत चाललं होतं पण कामाच्या व्यापामुळे दोघांनाही वेळ मिळायला कमी झाला पण जेव्हा वेळ मिळायचा तेव्हा ते आनंदाने एकत्र तो वेळ घालवायचे प्रेम विश्वास आणि समजूतदारपणा उभा असलेला हा संसार काही महिन्यात डगमगायला लागला त्या दोघांमधील संवाद कमी झाला छोटे छोटे वाद सुरू झाले लग्नाच्या काही महिन्यानंतरच त्यांच्या नात्यात तणाव जाणवायला लागला तसं पाहिलं तर डॉक्टर असणं ही एक जबाबदारीची आणि ताणतणावाची गोष्ट होती सतत रुग्ण ऑपरेशन आपातकालीन परिस्थिती कधी कधी तासन तास हॉस्पिटलमध्ये राहणं अशा सगळ्यांचा परिणाम वैयक्तिक आयुष्यावर होऊ लागला निखिल अनेकदा कामानिमित्त उशिरा घरी यायचा काही वेळा रात्रभर हॉस्पिटलमध्ये असायचा आणखी ती एकटी पडू लागली होती तीही स्वतही कामात वेगळं असली तरी तिला संसाराकडे लक्ष द्यायचं होतं तिला वाटायचं आपलं लग्न झालं आपण आता एक कुटुंब आहोत मग एकामेकांसाठी वेळ का नाही हेच विचार तिच्या मनात घर करू लागले निखिलकडे तक्रार केली की तो म्हणायचा अग हे आपलं प्रोफेशनल आहे आपल्याला तडजोड करावी लागेल हीच तडजोड हळूहळू त्याच्या नात्याला पोखरू लागली बुधवारी संध्याकाळी निखिल कामून घरी आला तेव्हा घरात अस्वस्थ शांतता होती अंकिता बेडरूममध्ये होती पण तिच्या हालचाली बंद होत्या निखिलनं आवाज दिला पण प्रतिसाद मिळाला नाही हळूहळू त्याने बेडरूमचा दार उघडलं समोरचं दृश्य पाहून त्याचा थरकाप पुर आला आणखी त्या पंख्याला गळपास घेतलेल्या अवस्थेत लटकत होती फक्त या कारणावरून तिने जीवन संपवलं त्याचा तोंडून आवाज निघाला नाही तो धावत तिच्याजवळ गेला अलग खाली उतरवलं ताबडतोब रुग्णालयात नेलं पण डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं त्याच्या हातातला तिचा थंडावलेला देह त्याला शहारून टाकत होता आयुष्यभर प्राण वाचवणाऱ्या डॉक्टर जोडब्याने असा मृत्यू स्वीकारावा त्याचं मन हे मान्य करायलाच तयार नव्हतं पत्नीच्या अशा अचानक जाण्यानं निखिल पूर्णतः कोलवंडला एका रात्रीत त्याचा संसार उद्धवस्त झाला होता अंकिता असं काही करू शकते याच्यावर त्याचा विश्वासच बसत नव्हता तो सतत जुने आठवणी त्यांचे हसू खेळ वाद संवाद सगळा आठवत बसला होता तो स्वतःलाच दोष देत होता कदाचित मी घरी लवकर आलो असतो कदाचित मी तिला समजवला असत कदाचित या कदाचित मध्ये संपूर्ण विचार डगमगू लागला त्यानं कोणाला काही सांगितलं नाही नातेवाईकापासून तो दूर राहिला रात्री तो एक तास त्याच्या घरामध्ये बसून होता त्याच्या बेडरूम मध्ये जिथे अंकिताला शेवटचं पाहिलं होतं आणि त्याच रात्री दुःखात त्यांनी तोच मार्ग निवडला रात्रीचे तीन वाजले होते वानवाडीतील आझाद नगर मधील त्या फ्लॅट मध्ये निखिल एकटाच बसला होता घरभर शून्य शांतता पसरली होती केवळ दिव्याचा मंद प्रकाश पडलेल्या सावल्या आणि शांततेत घुमणारा पंख्याचा आवाज आणखी त्याच्या आत्महत्येनंतरचा पहिला दिवस त्याला जाणवत होत की आयुष्य आता हे हे सर्वात भयंकर सत्य आहे हे माझ्या मुळे झाले हा विचार त्याच्या मनात अखंड खोंगवत होता त्याच्या समोर अजूनही बेडवर अंकिताचा ओढलेला गोदडीचा तुकडा पडलेला होता अस्तित्वाचा शेवटचा भास तिच्या स्पर्शाची शेवटची आठवण जर मी तिला समजवलं असतं तर मी तिला थांबवलं असतं पण आता वेळ निघून गेली होती डॉक्टर असूनही तो आपल्या पत्नीला वाचू शकला नाही हाथ विचार त्याच्या काळजात जात होता त्याच्या हृदयात भीती होती पश्चताप होता असहायता होती पण सर्वात जास्त होती ती एकटेपणाची भीषण जाणीव ता गेल्यानंतर त्याने कोणालाही भेटायचं टाळलं तो भावनामनी इतका भुरून गेला होता की कुठल्याही नात्याचा आधार उरल्यासारखं वाटत नव्हतं त्याला मित्रांचे फोन कुटुंबियांचे मेसेजेस सगळं येत होतं पण त्याने सगळीकडे दुर्लक्ष केलं होतं आता काहीच उरलं नाही त्याला वाटत होतं आता फक्त एक मृतदेह म्हणून आपण उरलो आहोत फक्त श्वास चालू आहे पण जिवंत मानाची भावना हरवली आहे तो बाथरूमकडे गेला स्वतःच्या चेहऱ्याकडे त्याने आरशीत बघितलं लाल डोळे फुगलेला चेहरा अस्तावस्त केस थकलेला आणि तुटलेला देखील तो ओळखूही येत नव्हता अंकिता मी तुझ्याशिवाय कसा जगू तो हळूहळू पायऱ्यांवर बसला हात थरथरत होते त्याच्या मनात आता एकच विचार स्पष्ट होत होता निखिलने धडधडत्या हा हृदयाने कपाट उघडलं त्यात काही औषधी होती पण डोक्यातला विचार अजून थांब नव्हता तो पुन्हा एकदा अंकिताच्या फोटो समोर जाऊन उभा राहिला तिच्या हसऱ्या चेहऱ्याकडे पाहून डोळ्यात अश्रू येऊ लागले मी तुझ्यासोबत असायला हवं होतं मी तुला एकटं सोडायला नको होतं त्यानं हळूच गळ्यातला एक आणि छताच्या पंख्याकडे पाहिलं तिथे काल रात्री अंकिताने थांबवण्याचा प्रयत्न केला त्याच्या मनात एक विचार आला जर मी अजून काही दिवस थांबलो तर काजातीच्यातून बाहेर पडेल पण लगेच एक प्रखर वेदना त्याच्या काळजात उमटली अंकिता त्याच्याशिवाय हे दुसरं आयुष्य एकदम रिकामा आहे त्याने श्वास घेतला खोल लांबट जड आणि त्याच्या हृदयाची धडधड वेगानं वाढली त्यांनी चेहऱ्यावून हात फिरवला डोळे मिटले हळूहळू वारायला तो खुर्चीवर चढला गळ्यातला दोर टाकला थोड्या वेळात त्याच्यासाठी सगळं अंधुक दिसायला लागलं डोळ्यासमोर आठवणीचा झरोक अवघडला त्याचं कॉलेजमधलं प्रेम त्याचं पहिलं बंधन तो लग्नाचा दिवस आणि मुंच्या आठवणी पहिलं घर पहिलं भांडण शेवटचं दुःख हे सगळं सोडवता आलं असतं हा सगळा विचार हा एक आ त्याच्या डोक्यात चमकला पण आता उशीर झाला होता एक दीर्घ श्वास एक शेवटचा अश्रू आणि एक शेवटची हलचाल निखिल ही अं आं, अंकिता मागून निघून गेला सकाळी शेजाऱ्यांना काहीतरी संशयास्पद वाटलं दरवाजा उघडला वाजवला प्रतिसाद येत नव्हता शेवटी पोलिसांना बोलवण्यात आलं दरवाजा तोडला दृश्य भयानक होतं निखिल पंख्याला लटकलेला होता खुलीभर बिखरलेले फोटो कपाटून कपाटून उघडलेले कपडे उषा जवळ असलेला अंकिताचा फोन टेबलावर लिहिलेली चिठ्ठी मी तिच्याशिवाय कसा जगू मी डॉक्टर होतो पण मी तिला वाचू शकलो नाही आता जगण्याचा काहीच उपयोग नाही पोलिसांनी घटनेची नोंद घेतली शवविच्छेदनासाठी मृतदेह हलवला त्या घरातच दोघांनी आपला जीव गमावला होता पोलिसांना घरातून काही संशयास्पद गोष्टी आढळल्या दोघांमध्ये होणाऱ्या भांडणाचे काही आवाज शेजाऱ्यांनी ऐकले होते पण ते फारसे गंभीर नसतील असं वाटत होतं काही मित्रांकडून माहिती मिळाली की अंकिता काही दिवसांपासून मानसिक तणावामध्ये होते पण त्याचं कारण कोणाला समजत नव्हतं या घटनात वाद होता की आणखी काही अंकितांनी टोकाचं पाऊल उचललं होतं निखिलला तिच्या त्या आत्महत्यानंतर लगेच असं का केलं अंकिता याच्या घरात कधी आनंदाची चाहूल असायची आता ती जागा मृत्यूच्या सावटाने व्यापली होती डॉक्टर असलेल्या दोघांनी स्वतःचा जीव का गमावला हा हे देखील एक प्रश्न राहिला कदाचित कोणत्या मानसिक त्यांना ग्रासला असेल कदाचित कोणती चूक समजून न घेता त्यांनी हा निर्णय घेतला असेल कदाचित त्यांचं नातं आखून पोखरलं गेला असेल त्यामुळेच निखिल आणि अंकिताने आत्महत्येने समाजाला एक मोठा प्रश्न विचारायला भाग पाडलं आयुष्यातली छोटे तणाव इतके मोठे होतात की त्याचा शेवट मृत्यूमध्ये होवा आयुष्याच्या लहान सहान क्षणात आणि अंकिता हेच समजून घेत संवाद साधत जगले असते तर त्यांचा अविश्वास वेगळा असत या घटनेतून आपण काय शिकावं कोणतीही कठीण परिस्थिती कायमची नसते आत्महत्या कोणत्याही समस्येवरचा उपाय नाही काळ कठीण असतो पण त्याऐवजी त्यावर समाधान शोधणं शोद्न, उत्तर शोधण्याचा प्रयत्न करावा काम कितीही महत्वाचं असलं तरी कुटुंब आणि नाते संबंधी यांना दुर्लक्षित करू नका प्रेम आणि आधार याची किंमत शेवटी उशिरा कळते जगण्यात कितीही अडचणी आल्या तर त्यावर तोडगा असतोच ही घटना ऐकून याविषयी आपल्याला काय वाटतं आपली प्रतिक्रिया जरूर कळवा चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉनवरती प्रेस करा आणि या नवीन नवीन नवी नोटिफिकेशनचे मिळवण्यासाठी बेल नोटिफिकेशन नक्की ऑन करा धन्यवाद